चला आता उल्हासनगरच्या बाजारातून यायचंय सगळं. बघा, हे बघा सगळं शॉपिंग. हे बघ, इथं पुढे एक आहे उभा राहिलाय, रिकामाच आहे. या इकडं. ए हे बघ. हा ना, कितने का है ये?
ये 100 रुपये का चार है ताई.
6 नहीं आएगा, एक डजन ले लेंगे.
छोटे वाले पाँच ले लो मैडम, वो वाला चार आएगा, ये वाला ले लो, 6 करके दे देंगे.
हाँ ये देखो, ये ले रही है अभी. सगळं तेच दुकान आहे तिकडं, सगळे शॉपिंग, डेकोरेशन.
हे पाच घेतलं का फक्त?
10 घ्या ना.
आपल्याकडे घरी पण आहेत ना, तर त्याच लेवलच्या घ्यायच्या.
त्या बारीक आहेत, अशा आहेत त्या. मग ह्या 10 घ्या,
असू दे ना, मोठ्या पण मोठ्या, छोट्या मोठ्या छोट्या.
अजून घ्या 5.
लेकिन इसमें खराब नहीं होगा.
कोणचा समोरचा का? चला या माळा बी घेतल्या बघा, झाले 300 रुपये तर झाले ह्यांच्या आता. ते बघून घ्या चांगल्या. बघा हे गजानन मार्केट आहे.
कलर
हे कसं आहे ते बघ, ते पाण्याचं बघ, डेकोरेशन घ्यायचं का तिकडचं ते बघ.
गजानन मार्केट नाही, ते गजानन नाहीये.
आता ह्याचं बघूया. हे कसं आहे,
विचारलं तुम्हाला, मी विचारलं, आवाज करून बोललो.
कशा आहे त्या?
150 रुपयाला पाकिट आहे, 5 पीस.
हा
150 रुपये पाकिट.
150 रुपये पाकिट.
पाकिट आहे.
किती माळा आहेत त्यात?
5 माळा आहे. पिवळा कलर पण आहे याच्यामध्ये, बघ कलर.
प्लेन घ्यायच्यात का डिझाईनच्या?
आपल्याला येल्लो पहिला घ्यायचं.
एवढा कलर आहे, कुठला कलर पाहिजे?
हे कोणते आहे त्याच्यावर?
आता त्याच्यावर डार्क, आता हे सूट होणार त्याच्यावर.
लाल पण आहे.
बघू, हे बघ, हे
लाल आहे. हे बघा, हे पण.
म्हणून चाललंय इथं बघ. आता इथं तिला झोप आली. कवा शॉपिंग करायची बाई. हे बघ इथं आहे पिंक, हे बघ पिंक, हे बघ, हे बघ घ्या ही.
हे बघ, व्हाईट पण आहे बघ खाली.
हे बघ व्हाईट बी आहे आणि पिंक बी आहे. हे बघा बघा,
भैया कहाँ भागे जा रहे हो?
इसका क्या है?
कहाँ जाएंगे?
क्या रेट है इसका?
कौन सा? 180 रुपये डजन.
और ये
ये वाला 200, ये 180 रुपये का एक है.
हिसाब से बोलना भैया, हिसाब से.
इसके जैसा ही है क्या?
हाँ,
ऐसे नहीं चाहिए.
हाँ ना, देखो देखो
Manisha Bhagat, Manisha Bhagat, ये हिसाब से बोल.
देखो, ऐसा ऐसे चाहिए.
वैसा एक ही
नहीं है.
काय म्हणतोय तो?
कलर है, 160 रुपये डजन आएगा.
असं कोणी पण व्हिडिओ काढताना दिसले की ब्लॉग.
160 का डजन आएगा, पीच कलर है, 160 का डजन.
भाई ये दुकान देख के रखना, हम लोग इधर से लेने वाले.
हाँ ले रहे इधर से, देखो देखो ठीक से.
ये क्या है
सस्ते दाम में है. क्या है? महक, महक स्टोर्स.
भैया? बोलो.
काय
75 रुपया एक है, 75 का एक है.
इथं नाही होते त्यातले मी दाखवले.
दाखवलं ना कलर तिने.
हा हो, हे असे दाखवले मी त्यांना. हा असे पाहिजे ते नाही.
नाही पुढे दुकानात बघ ना, त्या आहेत का दुकानात.
अरे ही पिंकवाली पण छान वाटते.
अगं पण त्यांना असे हवे त्या फक्त तुला ह्याची प्राइस.
हे आपल्याचं पण बघताय बघ तुम्ही.
मग सफेद पण आहे ना, बघ ना सफेद आहे ना तिथं ते. तिला दाखव व्हिडिओ कॉल करून बघ म्हणा, तसं भेटत नाहीये म्हणा. भाव विचार चला सगळं सगळं शोचं सामान आहे इकडं. हे बघा,
तेव्हा 100चे 3.
चला झालं असतं तर फुलं ना, फुलं ना.
काय
ये कैसा है रे छोटू?
चौपाटी.
कौन सा भी 100 का 3 डझन. ये ठीक है. ए इकडे ये गए सायली, जाई दे. अरे लाईट चली गई, हो गया ना. चला सगळे थकून बसले, थोडं सामान घेतलं नाही. चला आता झालंय आपलं, घेऊन झालंय सगळं. आता हे बाकीचं काय राहिलंय ते घ्या थोडं थोडं.
रिक्षाजवळ थांबायला सांगू?
हा हा, कुठं गेला का तू? बघा एवढून एवढले पोरही काय लागलेत. पुढून बी एक गणपती आलाय वाटतं पुढून एक. चला पूजेचं सगळं काय काय घ्यायचंय
अगरबत्ती, कापूर खूप घेतले.
बघा, छान छान नकली ज्वेलरी.
प्लेन में नहीं है क्या इससे वाला?
चला लई टाइमपास करतात तुम्ही ह्याच्यात.
सायली, सायली, हवा ह्याच्याजवळ नाही. हे बघ, बंद कर हे 2 मिनिटं.
नुसत्या चपलाच. खुशीला घ्या एक दोन. हा हा घे, चला चपला घ्या, दुकानच घ्या.
ऐक ना मम्मी.
हे चला आता बास झालं, काय घ्यायचं नाही आता, चला घरी. जेवढं घ्यावं तेवढं कमीच आहे इथं सगळं. पोरग दमलं आमचं.
इथं रोज इथे यायची चाय प्यायला, चाय प्यायला रोज.
संपली शॉपिंग, आलेलं आहे घर. यस या. दमलेत सगळे लोक करून करून शॉपिंग. तेव्हा टाटा बाय.